आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
16 August रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील सेंट अन्ना हाऊसमधून रात्री 10:30च्या सुमारास ॲक्टिवा गाडीवरून अँथोनी गॅब्रियल साळवे हे घरी जात असताना एकाने लिफ्ट मागितली व पुढे कोमरा शोरूमजवळ बोधले नगर सिग्नल जवळ गाडी थांबवली व अज्ञात इसमाने त्याच्या मित्रास बोलविले. या दोघांनी अँथोनी साळवे यांना दगडाने मारहाण करत सोन्याची चैन, चांदीची अंगठी, मोबाईल फोन, ॲक्टिवा गाडी, SBIचे 2 ATM card असा 53,000 रुपयांचा मुद्देमाल बळजबरीने लुटमार करून ते दोघे तिथून फरार झाले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा तपास गुंडाविरोधी पथकाचे राजेश राठोड यांना गोपनीय माहितीच्या मिळाली. त्या अनुषंगाने 16 ऑगस्ट रोजी पंचवटीतील भाजीपाला मार्केट येथे हमाली करणारे आबी व अनिल नावाचे इसम संशयितरित्या फिरत होते. त्यांच्याकडे ॲक्टिवा गाडीही होती. ते औरंगाबाद येथे रात्रीच गेले आहे. गुंडाविरोधी पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विलास सूर्यवंशी, सुनील आडके, प्रमोद ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघात, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड आदींनी 21 ऑगस्ट रोजी रात्री नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर सापळा रचत अनिल गौतम इंगळे व अभिषेक सुनील चौगुले यांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांची विचारपूस केली असता मौज मजा करण्यासाठी त्यांनी लूटमार केल्याचे सांगितले. आरोपितांना पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधलेनगर सिग्नलवर दिनांक 16/8/2024 रोजी रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अँथोनी गॅब्रियल साळवे, वय 65 वर्षे, यांना दोन अनोळखी अज्ञात इसमांनी लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने अडवून फिर्यादी यांच्याकडील चांदीची, सोन्याची अंगठी, तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून फिर्यादी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 278/24, भारतीय न्यायसंहिता 309(6), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेशित केले होते. त्यानुसार माननीय DCP crime Shri Prashant Bachhav sir व ACP crime Shri Sandeep Mitke sir यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक 16/8/2024 रोजी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे इसम अभि व अनिल हे दोघे लाल रंगाच्या ॲक्टिवावर फिरत होते आणि त्यांची संशयास्पद वागणूक होती आणि त्यांची आणखी माहिती घेतली असता ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे आम्ही दोन पथके तयार केली. त्यामध्ये PSI Malang Gunjal, Suryavanshi, Pradeep Thackeray, Sunil Adke, Rajesh Rathod, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat, Pravin Chavan, Ashok Agav, Nivrutti Mali आणि महिला अंमलदार सुवर्णा गायकवाड असे यांचे दोन पथकं बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे सापळे लावला असता आरोपी नामे अनिल गौतम इंगळे वय 22 वर्ष व अभिषेक सुनील चौगुले वय 24 वर्ष यांना नाशिक रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा मौजमजेसाठी पैसे कमवण्याच्या हेतूने फिर्यादी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीचे अंगठे काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.